हॅलो फ्रेंड्स, तर आता मी आलेली आहे गार्डनमध्ये. तर आज जी रेसिपी बनवणार आहे त्यासाठी आपल्याला पाहिजे आहे केळीचे पानं. तर केळीचे पानं शोधत शोधत आली इकडे गार्डनमध्ये. तिथे आहे केळीचे झाडं, तर तुम्हाला दाखवते.
तर हे बघा फ्रेंड्स, इथे केळीचे झाड आहे, पण जास्त असे पानं नाही आहेत, खूप कमी पानं आहे. म्हणजे आताच काही दिवसाआधी याची कटाई झाली असेल असं वाटत आहे, नाही तर आधी खूप जास्त याला पानं वगैरे होते. आणि आजच्या रेसिपीसाठी पानं ना कोवळे पाहिजे, असे खूप जास्त जुने नाही पाहिजे, नाहीतर ते ना क्रॅक होतात.
तर हे बघा फ्रेंड्स, केळीची पानं घेतले आणि आता जात आहे घरी आणि तुमच्यासोबत शेअर करते आजची स्पेशल अशी रेसिपी, जे की मस्त हेल्दी बनणार आहे आणि सोबतच टेस्टी.
तर बेबी इथे गार्डनमध्ये फिरत आहे. आता झाडाला इकडे पाणी दिलं असेल आणि पाणी देणं चालूच आहे. संध्याकाळीच पाणी वगैरे दिलं जाते, तर गवत ना ओलंच आहे आणि हिने शूज वगैरे काहीच नाही घातले, तशीच आली पप्पासोबत. इथे बघा पुढे पाणी देणं चालू आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेलं आहे कोहळं, ज्याला पंपकिन म्हणतात, त्याचं वरचं साल काढून घेतलेले आहे, छोटे छोटे पीसेस करून याला ना स्टीम केलेलं मी. तर हे एक कटोरी घेतलेलं आहे, कुठलं पण एक मेजरमेंटसाठी कटोरी घ्या. त्यानंतर अर्धा कटोरी मी गूळ घेतलेला आहे. आता हे छान ना मिक्स करून घ्यायचं. तर हा गूळचा पावडर आहे, तुमच्याकडे असा मोठा ठेलेवाला असेल तर ते ना किसून घ्याल. आता हे छान मिक्स केल्यानंतर इथे मी घेतलेलं आहे एक वाटी गव्हाचं पीठ. तर थोडं थोडं टाकायचं, एकदम जास्त टाकायचं नाही. आणि इथे वन फोर्थ चम्मच घेतलेला आहे बेकिंग सोडा. आता हे छान मिक्स करून जसं आपण कणिक भिजवतो ना तसं भिजवून घ्यायचं. यामध्ये पाण्याचा वगैरे वापर नाही करायचा आहे. कोहळ्याचं जे मिश्रण आहे त्याच्यामध्येच थोडं थोडं आपल्याला गव्हाचं पीठ ॲड करून कणिक मळून घ्यायची आहे. आणि ही कणिक ना थोडं चाखून पाहायचं की गोड झाली आहे की नाही, कारण ही रेसिपी जी आहे ही गोड आहे. तर अशा प्रकारे मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता हे आपण थोड्या वेळासाठी झाकून ठेवूया. तर याच्यावरती आपण थोडंसं आधी तूप लावून घेऊया. तर इथे मी एक चम्मच साजूक तूप घेतलेलं आहे आणि हे छान असं लावून मग वाटल्यास आपण याला झाकून ठेवूया, म्हणजे कणिक जी आहे ती कडक होणार नाही, सॉफ्ट राहील. तर मी चांगलं हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता याला मी झाकून ठेवत आहे पाच मिनिटासाठी. तर आता याचं स्टफिंग बनवूया. तर इथे अर्धा कटोरी ड्राय कोकोनटचा पावडर घेतलेला आहे, किंवा तुमच्याकडे ओलं असेल तर तुम्ही ओलं पण घेऊ शकता. त्यानंतर अर्धा कटोरी शेंगदाणे घेतलेले आहे भाजलेले आणि त्याचं वरचं साल काढून घेतलेलं आहे. त्यानंतर काजू आणि बदाम घेतलेला आहे, हे पण थोडं भाजून घेतलेलं आहे. आता याची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता.
आणि हे बघा, असं आपल्याला हलकं दरदरं असंच पाहिजे, जास्त एकदम बारीक पावडर नाही करायचं आहे. खाताना हे असं ना म्हणजे दाताला लागतं तेव्हा खूप छान वाटतं. आता इथे मी तीळ घेतलेले आहे, तर हे भाजलेले तीळ आहे अर्धा कटोरी. त्यानंतर अर्धा कटोरी गुळाचा पावडर आहे, अर्धा चम्मच सोप घेतलेला आहे आणि विलायचीचा पावडर अर्धा चम्मच. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही हे सर्व जिन्नस ना मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन वाटू शकता. माझं मिक्सरचं भांडं कसं छोटं असल्यामुळे येत नव्हतं, त्यामुळे मग मी असं वरून टाकलेलं. आता हे कणिक पण छान सॉफ्ट झालेली आहे. आता याचे ना असे गोळे बनवून घ्यायचे. तर साईज तुम्ही तुमच्याप्रमाणे घेऊ शकता, छोटा मोठा. तर मी मीडियम साईजचे बनवत आहे. तर अशा प्रकारे गोले बनवून घ्यायचे आणि आता यामध्ये आपण स्टफिंग भरूया. तर अशी ना वाटी बनवून घ्यायची आणि आता यामध्ये स्टफिंग ना थोडं जास्त भरा, म्हणजे खाताना खूप छान वाटेल. तर दाबून दाबून यामध्ये स्टफिंग भरायचं आहे. मी चमचाचा यूज करून असं दाबून घेत आहे आणि छान असं स्टफिंग भरून घेत आहे. आणि आता याचा चांगला गोळा बनवून घ्यायचा, म्हणजे स्टफिंग बाहेर निघता कामा नये. तर अशा प्रकारे दाबून दाबून छान भरून घेतलेलं आणि आता असा हे गोळा बनवून घ्यायचा. आणि हे ना थोडंसं आपल्याला लंबुकरा असं बनवायचं आहे. तर आधी अशा प्रकारे करून घ्यायचं आणि मग असं हलकंसं असं बघा प्रेस करून असं आपल्याला गोल करून घ्यायचं आहे. अशातनं थोडे तुम्हाला लंबे वाटले तर अजून थोडे करू शकता. आणि वरून आता लावत आहे मी खाकस, ज्याला खसखस म्हणतात, ते असं वरून लावून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपण बनवून घेऊया. तर आता जे मी केळीचे पानं आणले होते ते स्वच्छ आधी मी धुवून घेतले आणि चौकोनी काप करून ठेवलेले आहे. तर आता हे कसं यामध्ये रॅप करायचं ते सांगते. तर अशा प्रकारे आधी हे ठेवायचं आणि बघा एक साईड जो आहे इथे दाबून घ्यायचा अपोजिट साईडने आणि दुसरा पण दाबून मागच्या साईडने फोल्ड करून घ्यायची. सेम या साईडने पण तसंच असं दाबून घ्यायचं आणि दुसरं पण साईड असं दाबून मग असं मागच्या साईडने फोल्ड करायची. तर अशा प्रकारे सर्व आपण करून घेऊया. तर परत तुम्हाला एकदा दाखवते. तर आधी अशी कणकेची वाटी बनवून घ्यायची, यामध्ये स्टफिंग भरून घ्यायचं. तर भरपूर असं स्टफिंग भरा, म्हणजे खाताना खूप छान वाटेल. आणि जी वरची पाती आहे ही गोडसर असली पाहिजे. जर तुम त्या पातीमध्ये गुळाचं प्रमाण कमी असेल तर तुम्ही वरून ॲड करू शकता. गोड असेल तरच ती खायला खूप छान वाटते. आणि असं दाबून स्टफिंग भरलं भरून घ्यायचं आहे आणि आपल्याला याचा लंबुकरा असा गोला करून घ्यायचा आहे आणि वरून छान खसखस लावून घ्यायची, म्हणजे खाताना खूप छान वाटते हे. आणि आता पानामध्ये रॅप करायचं तर मी तुम्हाला म्हटलं होतं की पानं हे कोवळे असले पाहिजे, जास्त जुने नसावे.
कारण जास्त जुने असले ना तर असं फोल्ड बरोबर होत नाही आणि मधातूनच मग ते क्रॅक होतात. आता हे कसे एकदम कोवळे पानं होते, छान नवीनच आलेले पानं होते, त्याच्यामुळे हे बघा इझिली ना असं मागच्या साईडने मुडत आहे आणि क्रॅक पण नाही होत आहे. तर असेच आपण बाकीचे पण बनवून घेऊया. आणि आता हे स्टीम करायसाठी ठेवायचं आहे. तर खाली गंजात पाणी आहे, वरती मी जाळी ठेवलेली आहे आणि यावरती आता हे आपण असं ठेवून देऊया. तर आजची रेसिपी ही स्वीट आहे आणि खूप जास्त हेल्दी आहे. हिवाळ्यामध्ये तुम्ही हे खाऊ शकता, तसं तर बाकी सर्व ऋतूमध्ये खाऊ शकता, पण स्पेशल म्हणजे ना हिवाळ्यासाठीच असल्यासारखे आहे, कारण इथे ड्रायफ्रूट्स आहे, जे पण हिवाळ्यामध्ये आवश्यक असतं ना ते सर्व इन्ग्रेडियंट्स यामध्ये ॲड केलेले आहे. आणि मार्केटमध्ये पंपकिन पण असतंच, पंपकिनची आपण फक्त भाजी बनवतो, तर काहीतरी वेगळं असं तुम्ही ही पण रेसिपी ट्राय करू शकता, खूप छान वाटते. तर अशा प्रकारे मी आता सर्व बनवून घेत आहे आणि एक एक करून स्टीम करायसाठी ठेवत आहे. स्टीम करताना गॅसची फ्लेम ही कमीच असायला पाहिजे आणि छान असं याला स्टीम होऊ द्यायचं आहे. मला जर वाटलं तर तुम्ही या ड्राय मिश्रणामध्ये मनुका पण ॲड करू शकता. ॲक्च्युली मी इथे ॲड नव्हतं केलं, पण तुम्हाला वाटलं तर तुम्ही ड्रायफ्रूट्स तुमचे जे पण आवडते असेल ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर अशा प्रकारे हे आता स्टीम झालेलं आहे. तर तुम्हाला दाखवते, हे बघा मस्त असे स्टीम झालेले आहे आणि मी काढले एका प्लेटमध्ये. कोणाला पण हे सर्व करायचं असेल तर असं पानासोबतच सर्व करायचं आणि वरून मस्त तूप टाकायचं, जे देसी तूप असतं ते टाकून खायचं. खायला खूप जास्त टेस्टी वाटतं. तर हे बघा दिसत पण किती छान आहे आणि मस्त असे सॉफ्ट झालेले आहे. तुम्हाला दाखवते काढून. ही रेसिपी तुम्ही बनवून फ्रीजमध्ये पण ठेवू शकता, एक दोन दिवस ही खराब नाही होत, कारण हे स्टीम केलेली आहे ना आणि आतमधले जे पण इन्ग्रेडियंट्स आहे हे सर्व भाजलेले आहे आणि ड्राय आहे, त्याच्यामुळे हे लवकर काही खराब वगैरे होत नाही. तर दोन ते तीन दिवस फ्रीजमध्ये तुम्ही ठेवू शकता. पण जेव्हा आपण खायचं असेल तर फ्रीजमधून काढायचं, थोडं गरम करायचं, सेम अशाच प्रकारे स्टीम करून घ्यायचं आणि मग खायचं. तर हे बघा मस्त असे सॉफ्ट झालेले आहे. तुम्हाला आतमधलं स्टफिंग पण दाखवते. जेव्हा आपण कणिक मळतो ना तर ती खूप जास्त कडक नसावी आणि पाणी वगैरे तर बिलकुल टाकायचंच नाही. जे आपलं कोहळं असते ना त्याच्यामध्येच हे झालं पाहिजे, म्हणजे ना छान सॉफ्ट होतात. आता तुम्ही जर कणिक खूप हार्ड बनवाल ना तर मग जास्त सॉफ्ट नाही बनत, पण खाताना तुम्ही कसे बनवाल टेस्ट भारीच वाटते याचा. तर हे बघा आपली रेसिपी तयार झालेली आहे. आता वेळ आहे खायची. तर असं फोडून घ्यायचं, याच्यावरती मस्त तूप टाकायचं आणि खायचं गरमागरम, खूप छान वाटतात हे. तर हे खरंच फ्रेंड्स खूप छान वाटत आहे, मस्त असा याचा टेस्ट आहे, खूप हेल्दी आहे. एकदा नक्की ही रेसिपी ट्राय कराल. तर आता बेबीला पण देते, तिच्यासाठी पण आजची रेसिपी, तिला पण नवीन नवीनच काही खायला मिळत आहे.
आणि याच्यामध्ये ऑइलचा पण वापर केलेला नाही आहे. सोबत इथे जर घी आपण यूज करत आहोत तर ते पण मुलांसाठी हेल्दी आहे. आणि कोहळ्याचा पण आपण जास्त वापर करत नाही. तुम्ही अशातनं काही रेसिपी बनवाल तर मुलांना पण ते आवडेल, काहीतरी त्यांच्यासाठी पण नवीन अशी रेसिपी राहील. तर इवांशीला आता मी कट करून देत आहे, कारण तिच्याच्याने एकदम पूर्ण खाऊन होत नाही, तर तिला छोटे छोटे असे असे पार्ट करून देत आहे आणि तिला चारत आहे. तर तिला आवडलेली रेसिपी आणि खरंच खूप छान वाटत आहे, एकदा नक्की ट्राय कराल.